सोलापूर महापालिका मिळकतकर वसुली पथकाकडून बाळे हद्दीतील हॉटेल ऑर्केस्ट्रा बार व परमिट रूम आणि उत्तर कसब्यातील भाडेकरी असलेल्या एका कंपनीच्या मिळकतीला थकबाकीपोटी सील करण्यात आले आहे. दिवसभरात संध्याकाळपर्यंत महापालिका तिजोरीत एक कोटी ऐंशी लाख एकोणचाळीस हजार नऊशे त्र्याहत्तर रुपये कर भरणा झाला आहे. सोलापूर महापालिका आयुक्त शीतल तेली उगले यांच्या आदेशानुसार महापालिका उपायुक्त आशिष लोकरे यांच्या मार्गदर्शनाखाली मिळकत कर विभागाचे अधीक्षक युवराज गाडेकर यांच्या माध्यमातून विविध पथकांद्वारे थकबाकीदारांच्या मिळकती सीलबंद आणि नळ कनेक्शन तोडण्याच्या कारवाईची मोहीम राबवण्यात येत आहे. शहरात दिवसभरात बाळे, उत्तर कसबा व रविवार पेठ परिसरात मोहीम राबवण्यात आली. आज दिवसभरात संध्याकाळी पावणे सहा वाजेपर्यंत एक कोटी ऐंशी लाख एकोणचाळीस हजार नऊशे त्र्याहत्तर रुपये कर भरणा झाला आहे. बाळे हद्दीतील बाबासाहेब रामचंद्र कराळे यांचे हॉटेल चॅम्पियन ऑर्केस्ट्रा बार व परमिट रूम तीन लाख सहा हजार पाचशे त्रेपन्न रुपये इतक्या थकबाकीपोटी सील केले. उत्तर कसबा येथील प्रियदर्शनी नागरी सहकारी पतसंस्था यांचे भाडेकरी सुरभी इंडिया प्रोड्युसर कंपनी यांच्या मिळकतीला एक लाख सतरा हजार तीनशे ब्याण्णव रुपये इतक्या थकबाकीपोटी सील करण्यात आले. दरम्यान रविवार पेठेतील दोन मिळकतदारांनी धनादेश देऊन गाळा सीलची कारवाई टाळली. सोलापूर शहरात कारवाईची मोहीम करसंकलन विभागाचे अधीक्षक युवराज गाडेकर, सहाय्यक करसंकलन अधिकारी प्रदीप करणकोट, श्रीनिवास लिंगराज, चन्नप्पा मेत्रे, विजयकुमार कर्ली, नितीन परदेशी, अमोल पवार, जयवंत फुटाणे, दिलीप भोसले, वसुली लिपिक इंगवले यांच्या पथकाकडून राबवण्यात आली.